Saif Ali खानवरील त्याच्या राहत्या घरी हल्ला झाला. जखमी सैफवर रुग्णालयात उपचार झाले. हल्लेखोर आरोपी पकडला गेला, पण तरीही या प्रकरणातलं गूढ काही संपायचं नाव घेत नाहीये. कारण हा हल्ला खरंच पकडलेल्या आरोपीनं केला होता का? इथपासून ते सैफ 5च दिवसात ठणठणीत बरा कसा झाला? इथपर्यंत सगळ्याच बाबतीत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपीला आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. आरोपीच्या वकिलांनी न्यायालयात जे प्रश्न उपस्थित केले त्यावरून या प्रकरणात काही लपवण्याचा प्रयत्न होतोय का, अशीच शंका व्यक्त होते.
Saif Ali खानवरील हल्ला कोणी केला? सैफ अली खानवर हल्ला का केला? आपल्याच घरात सैफवर हल्ला कसा झाला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीत. Saif Ali Khan प्रकरणातील आरोपी पकडल्यानंतर ही उत्तरं मिळतील असं वाटत होतं, पण आता उत्तरं मिळण्यापेक्षा प्रश्नच उपस्थित व्हायला लागलाय. Saif Ali Khan हल्ल्या प्रकरणात अटक करण्यात आलेला आरोपी हा बांगलादेशी नागरिक आहे. त्याचं नाव आहे मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद. पोलिसांना एका व्यक्तीनं माहिती दिल्यावर पोलिसांनी त्याला ठाण्यातून अटक केली. हल्ल्याच्या दिवशी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेल्या व्यक्तीवरूनच आरोपीची ओळख पटल्याचा दावा पोलीस सूत्रांकडून करण्यात आला. मग या व्यक्तीकडून हल्ल्यात वापरलेला चाकू, कपडे जप्त करण्यात आल्याचा दावाही पोलिसांनी केला. पण कोर्टात पोलिसांच्या सगळ्याच दाव्यांवर प्रश्न उपस्थित झाले.
सैफवर हल्ला प्रकरणी आरोपीला आज पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. आरोपीकडून अजून पुरावे जमा करायचे आहेत, जप्त केलेल्या गोष्टींची न्यायवैद्यक तपासणी करायची आहे, आरोपीची आणखी चौकशी करायची आहे. त्यामुळे आरोपीला पोलीस कोठडी देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी न्यायालयात पोलिसांकडून करण्यात आली. न्यायालयाने आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावले. त्यामुळे 29 जानेवारीपर्यंत पोलिसांना या आरोपीची चौकशी करता येणार आहे.
आरोपीच्या वकिलांनी आज न्यायालयात पोलिसांच्या तपासावर आणि एकूणच घटनाक्रमावरच प्रश्न उपस्थित केलेत.
आज मी कोर्टाला स्पष्ट सांगितलं होतं की आज पोलीस कस्टडीची आरोपीची गरज नाही आहे, कारण पोलीस कस्टडीमध्ये जे आरोपीच्या वेपन आणि जे इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट होता, जे 5 दिवसामध्ये त्यांनी काय केलं काय नाही केलं त्याच्यामध्ये आपल्याला कळेल. पण त्यांनी जे इन्व्हेस्टिगेशन आहे ऑलरेडी ते कम्प्लिटेड आहे.
या प्रकरणी आज न्यायालयात काय काय प्रश्न उपस्थित केले ते पहा. सैफ अली खानवर हल्ला झाला तेव्हा इमारतीची सुरक्षा व्यवस्था काय करत होती? हल्ला झाल्यानंतर Saif Ali Khan कुटुंबानं सुरक्षा रक्षकांना तातडीनं का बोलावलं नाही? हल्ला झाल्यानंतर Saif Ali Khan कुटुंबानं तातडीनं पोलिसांना का सांगितलं नाही? सैफ अली खानला स्वतःच्या गाडीऐवजी रिक्षानं रुग्णालयात का नेलं गेलं? जखमी सैफसोबत त्याचा 8 वर्षांचा लहान मुलगा का गेला? घरातील मोठी जबाबदार व्यक्ती सैफसोबत रुग्णालयात का गेली नाही? आरोपीच्या हातांचे ठसे घेण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण मजला सील का केला नाही?
पोलिसांनी पकडलेला आरोपी आणि सीसीटीव्ही मधील आरोपी हा एकच आहे हे कदाचित पोलीस सिद्ध करू शकतीलही, पण Saif Ali Khanच्या घरात घडलेली घटना आणि पोलिसांना न्यायालयात सांगितला जात असलेला घटनाक्रम हा तंतोतंत तसाच आहे का, आणि जर त्यात विसंगती असेल तर ती का, याची उत्तरं मात्र सहजपणे समोर येतील अशी शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. Bhagyashree Pradhan, NDTV Marathi, Mumbai.